आमची भेट ही खरं सदिच्छा भेट होती, खरं सांगेल. फार त्याचा राजकीय अर्थ काढण्यात काही ह्या टप्प्यावर काही अर्थ नाही. आमची भूमिका जसं म्हटलं की स्पष्ट आहे आणि उमेदवार कुणीही असो की आम्हाला शेवटी ज्या त्या प्रश्न पक्षाचा आणि त्यांचा तो अंतर्गत विषय असतो, बरोबर. पण आमचं धोरण आहे की जो कोणी उमेदवार त्या ठिकाणी असेल, भले आमचा असो नसो, दुसऱ्या पार्टीचा असो, त्यांच्या पार्टीचा कोण असेल, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अजिबात पडणार नाही. अगदी आमचाच उमेदवार म्हणून आमचा किंवा याच्यातला असला, आम्ही त्याच जोमाने सगळे काम करू. काही राजकीय चर्चा मी म्हणणार नाही, म्हणजे आणि किंवा असेल तरी ते सदिच्छा भेट होती आणि एक चांगलं म्हणजे बऱ्याचशा विचारांचं आदानप्रदान झालं. जे आपण खरं सांगायचं तर कोल्हापूरच्या याच्यातलं पुरोगामी विचार जे महाराष्ट्रामध्ये रुजले, अजूनही कुठेही आपण बघा कोणत्याही पार्टीचे, म्हणजे भले तुम्ही ते आचार तुमचे वेगळे असतील, पण त्यांना हे कंपल्सरी की शाहू फुले आंबेडकर हे म्हणावंच लागतं. शाहूपासून सुरुवात या महाराष्ट्रामध्ये 100% करावी लागते, भले कोणत्याही पक्षाचा तुम्ही बघा, भाजप असेल तरी त्यांना जरी त्यांचे ॲक्शन्स तशा नाहीत, परंतु बोलताना मात्र शाहूंचं नाव त्यांना 100% घ्यावं लागतं. आणि हे कोल्हापूरचं यश मी मानतो आणि ते विचार आज म्हणजे पुढे नेण्याची गरज आहे. खऱ्या अर्थाने ते प्रतिनिधित्व त्याचं आपल्याला सगळ्या देशामध्ये आणि फक्त महाराष्ट्रात नाही, आपण बघतो ना की अगदी युपीमध्ये पण ह्याच विचारावर कितीतरी ते चळवळी उभ्या राहिल्या आणि सगळे राहिले. आणि कोल्हापूरचं म्हणून मी मागाशी म्हटलं की कोल्हापूरच्या एक भूमीतच ती एक ताकद आहे, सगळ्या माणसांमध्ये ताकद आहे, रांगडे माणसं आहेत आणि विचारांनी पण आणि सगळ्याच याने. तर नक्कीच आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा जो कोणी उमेदवार असेल त्यासाठी 100% प्रयत्न करणार.
आणि चर्चेत असल्या.